हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. ही बघा आपली लक्ष्मी, ही माझी लक्ष्मीच आहे. कोणी काय बी म्हणू, माझी लक्ष्मी. हिने मला खूप साथ दिली, बिकट काळात खूप साथ दिलेली मला हिने. आणि माझ्या आईच्या हातची, त्यामुळं मला विकू पण वाटत नाही. सगळे म्हणतात काय जुनी झाली, तिला पार ही झाली, विक विक, पण नाही म्हणलं, विकणार नाही मी अशीच. हे बघा पाटा तुटला होता, मी नवीन पाटा आणलाय, परत सजावली तिला. हे बघा कसं वाटते आता बघा मशीन नवी आवानी. मशीन पण जरा झाली खराब, तर तिला म्हणलं आपण कलर देऊया. तर कशी वाटते हे बघा, जरा कलर गेला हिचा पण मशीनचा. माऊली काढतोय सारखं ह्याचं सुई काढ काय काढ काय काढ, सारखी खटापटे खटापटे करत बसतो माऊली. काय माणूस करायला लागले त्याचं चालूच असतं. इकडं मुलगा बघा पाट्याला होल पाडतोय. होल नव्हते पाडलेले, नुसता अखंड पाटा होता. आणि हा जुना ड्रावर आहे बघा, माऊली घेऊन बसलाय ती जुन्या ह्याचा. हे बघा इथं बसवायचा आहे, मुलांनी तिथं बसवून घेतलेत त्या पट्ट्या, लोखंडी आहेत ती, हाताने बसवून बघतोय सारखा होल पाडून. ते होल बरोबर पाडायला लागतात ना. या बघा चिंध्याची गटुळं पण आहेत. मी काय केलं तर गोदड्याशिवाय काढलेल्या गोदड्या, ते सारखाच धागा तुटायला लागला, खालीवर खालीवर झालं ना ती पाटा तुटल्यामुळं मशीन खालीवर बसत होती. आणि पाटा पण असा कमजोर झाला होता सगळा, खाली जायचं सगळा एका साईडने तुटलं होतं. मग त्यामुळं मी नवीन पाटा आणला. ती चिंध्या पण तशाच पडल्यात अजून तिथं. हो का शिवाय येईना म्हणून गेली मुलाला घेऊन आणि पाटा घेऊन आली. पनवेलला गेली, पनवेलला नाही भेटला, शेवटी कळंबोलीतच भेटला. हे बघा कशी वाटते आता मशीन बघा, जुनी वाटते का नाही ना? फक्त मशीनला थोडा कलर दिला की नवी कोरी होती मशीन. म्हणतात ना जिकडं हात फिरेल तिकडे लक्ष्मी फिरते, बरोबर आहे का नाही? बघा पाटा बसावला तर कशी दिसायला लागली मशीन. 750 रुपयातच भेटला पाटा, दुकानात घेतला. माऊली ग बस रे,
मी काय
माऊली ग बस. माऊली सारखा बघा ही काढ ती काढ ती काढ चालूच असतंय त्याचं. तर मग कसा वाटला पाटा सांगा. पाटा बसवलाय, लक्ष्मीला माझ्या सजावली. हे अजून होलच पाडायचं चाललंय. दोनदा तीनदा ठेवतोय वर परत काढतोय, ठेवतोय वर परत काढतोय. ते होलच पडाय नाहीत ना लवकर. ते होलमध्ये खिळे घालून ती बसवायची, पॅक करायची. हे बघा अशी. तर दोनदा तीनदा त्यांनी खाली घेतली, परत होल परत मोठी केली, परत बसवलं. तर आता बघा परफेक्ट बसायला लागली मशीन. हे बघा पहिली खाली वर झालती पलीकडच्या साईडनी ना, आता मस्तच बसली, आता मस्त दिसायला लागली, किती छान दिसायला लागली बघा. पलीकडच्या साईडनी सगळी खाली जात होती मशीन.
तर बघते आता शिवून बघायचं आता ह्याच्यावर. अजून काय शिवलं नाही. खालचा पण नट एक पडलेला मशीनचा. बरीच काम आहे मशीनचं, पण कशी तेल बिल दिलं की अजून चांगली चालती, क्लिअर धागा तुटत नाही आणि काय नाही. तर कशी वाटली माझी लक्ष्मी सांगा. पाटा बसवलाय मी ती. अशाच आपल्या आठवणीतल्या वस्तू असत्या, जुन्या वस्तूंना सजवून ठेवायचं असतं, टाकून द्यायचं नसतं, विकायचं नसतं. चला.